श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
तीन वर होते देणारा देव होता, पाहिजे ते देऊ शकत होता, पण अनुचित मागणीमुळं दुःख पदरात पडलं आणि बारा वर्षाची तपश्चर्या मातीमोल झाली. महाराज याला म्हणतात अनुचित मागणं. या उलट उचित मागणं कसं असतं जरा लक्ष देऊन ऐका. महाभारतामध्ये प्रसिद्ध मागणी आहे कुंती मातेची, माझ्याकडे लक्ष द्या. महाभारतामध्ये प्रसिद्ध मागणी आहे कुंती मातेची. हस्तिनापुराचं राज्य पांडवाला मिळालं आणि भगवंत द्वारकेला जाण्यासाठी निघाले. लक्ष देऊन ऐका बरं का, उचित मागणं कसं असतं. भगवंत द्वारकेला जाण्यासाठी निघाले, एका हातानं रथ पकडला, एका हातानं रथ पकडला आणि एका हातानं सर्वांचा निरोप घेत निघाले. तेवढ्यात एका आबलेचा आवाज कानावर आला. ती हाक होती अभिमन्यूची पत्नी उत्तरा माता. त्या उत्तरेच्या गर्भावर अश्वत्थामानं ब्रह्मास्त्र सोडलं होतं आणि त्या ब्रह्मास्त्राच्या तेजाने उत्तरा मातेची काया जळायला लागली. जळे माझी काया लागला वनवा, धावरी केशवा मा. भगवंताचा धावा करते देवा, भगवंताचा धावा करते. हम्म. पाही पाही महायोगी देव देव जगतपते, नान्यं त्वदभयं पश्ये यत्र मृत्यू परस्परम. पाही माम पाही माम पाही माम. भगवंता या ब्रह्मास्त्रापासून माझा आणि माझ्या बाळाचं रक्षण करा. लक्ष देऊन ऐका. भगवंतानं रथातून खाली उडी मारली आणि उत्तरेच्या गर्भामध्ये प्रवेश केला. उत्तरेच्या गर्भामध्ये प्रवेश केला आणि ऐका, त्या बाळाला त्या ब्रह्मास्त्रापासून वाचवलं आणि भगवंत पुन्हा द्वारकेला जाण्यासाठी निघाले. भगवंत पुन्हा द्वारकेला जाण्यासाठी निघाले आणि तेवढ्यात कुंती माता धावत आली. भगवंताला नमस्कार केला. हम्म. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. भगवंताला नमस्कार केल्याच्या नंतर भगवंत म्हणतात, आत्या अगं माझं दर्शन कशाला घेते, मी तुझा भाचा आहे, नात्यानं तू माझ्यापेक्षा मोठी आहे, तू माझी आत्या आहे, मी तुझं दर्शन घ्यायला पाहिजे, तू माझं दर्शन नाही घ्यायला पाहिजे. ऐका, तेव्हा कुंती माता म्हणते, देवा मी माझ्या भाच्याचं दर्शन नाही घेते. मग नमस्ते पुरुषम त्वाद्यम ईश्वर प्रकृते परम, प्रकृतीतून वेगळा असणारा जो ईश्वर आहे ना, आज मी त्याचं दर्शन घेते, आज मी माझ्या भाच्याचं दर्शन नाही घेत. देवा पहिल्यांदा उपकार कर माझ्यावर. काय हे आत्याचं आणि भाच्याचं नातं तोडून टाक. स्नेहपास मिमाम छिंदी, माझ्यावर जे स्नेहाचं जाळं टाकलं ना ते तोडून टाक. कधी कधी महाराज नात्यामध्ये अधिकार कळत नसतो बघा. माणसाला नोबेल पुरस्कार मिळू द्या, बायकोनं मान्य करावा, याच्यापेक्षा मोठा पुरस्कार जीवनामध्ये नाही. बरोबर आहे का नाही? किती सुंदर पखवाज वाजवून जाऊन घरी गेल्यावर बायकोला म्हणावं, आज असा पखवाज वाजवला, तिनं एवढंच करायचं. हम्म.
हवा जाती माणसाची, काहीच बोलायची इच्छा शिल्लक राहत नाही. ब बघा, बिना औषधाचा रोग बरा होतो आणि ज्याची त्याची बायको ज्याला ज्या भाषेत कळेल त्या भाषेत समजून सांगते. शिक्षकाची बायको म्हणते मला शिकू नका, पखवाजाची बायको म्हणते थापा मारू नका, वारकाची बायको म्हणते तुम्ही मा केसानं गळा कापला, महाराजाची काय म्हणते न सांगितलेलंच बरं. झाकली मूठ सव्वा लाखाची बायाला का कौतुक आहे का महाराज? मला एक काल व्हॉट्सअपला एकानं सुंदर पाठवलं, जे काही जग फिरायचं असेल ते लग्नाच्या अगोदर फिरून घ्या, जे काही जग फिरायचं असेल ते लग्नाच्या अगोदर फिरून घ्या, लग्न झाल्यावर जगच फिरतं महाराज. विठाला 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 विठाला. माझ्या जे स्नेहाचं जाळं टाकलं ना ते तोडून टाक. स्नेह पास मिमाम चिंदी, नको मला या नात्यात नाही अडकायचं. लक्ष देऊन ऐका. कुंती माता म्हणते भगवंत आम्हाला सोडून कुठं चाललात? भगवंत म्हणतात आत्या हस्तिनापुराचं राज्य मिळालं, माझं काम संपलं, आता द्वारकेमध्ये मला जावं लागणार आहे. कुंती माता म्हणते देवा एवढ्या दिवस आमच्यावर संकट होते तर आमच्या बरोबर राहिलात आणि आताशी कुठं हस्तिनापुराचं राज्य मिळालं तर आम्हाला सोडून चाललात ना. कान्हा हमें छोड के मत जाओ म्हणतात ना. जाते हो छोड़ कर कान्हा कैसे जिएंगे हम, बेदर्द बन गए कान्हा कैसे जिएंगे हम, तोता बना के आपको पिंजरा बनेंगे हम, पिंजरे में बंद करके कान्हा बोली सुनेंगे हम, जाते हो छोड़ कर कान्हा कैसे जिएंगे हम, बेदर्द बन गए कान्हा कैसे जिएंगे हम. ना कान्हा हमें छोड़ के मत जाओ, देवा आम्हाला सोडून जाऊ नका. अहो तुम्ही गेल्यानंतर आम्ही या पिंजऱ्याचं काय करावं? लक्ष देऊन ऐका. अहो एवढ्या मोठ्या संकटातून आमचं रक्षण केलं आणि आम्हाला हस्तिनापुराचं राज्य मिळवून दिलं. किती म्हणून संकट सांगू देवा तुला. ऐका. विषान महाग्ने पुरुषाद दर्शनाद असत्सभायाम वनवास कृच्छत मृधे मृधे नेक महारथास्तो द्रोणस्य भीष्मस्य हरेर्भिरक्षिताम. मला माहिती आहे तुम्हाला हे सगळं कळालं है का नाही? तुमची ऐकण्याची इच्छा असेल तर मी सर्व कीर्तनच संस्कृतमध्ये सांगेल, पण आज सांगून फायदा नाही. कळतंय त्या भाषेत सांगावं महाराज. आता मी जर सुरू केला ओम स्वस्ति नः इंद्रो रथश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति न ताक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. डोळ्याला पण लावा ते बी येतं मला, मी करत नाही. आपल्याला फक्त कळलं डोळ्याला पण लावा, बाकी काही नाही महाराज. लक्षात ठेवा. तू एकदा सोडून गेल्याच्या नंतर आम्हाला तू पुन्हा कुठं भेटणार, म्हणून आम्हाला नको ते हस्तिनापुराचं राज्य. ऐका, लोक म्हणतात कुंती मातेनं दुःखाची मागणी केली. नाही, खऱ्या सुखाची मागणी कुंती मातेनं केली. सुखरूप आयसा तुझा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा तो सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर सच्चिद आनंद रूपाय विश्वोत्पत्त्या देतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. कुंती मातेनं देवाला मागितलं. ऐका, याला म्हणतात उचित मागणं. दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय. जो सुख में सुमिरन करे तर दुःख काहे को होय. महाराज म्हणतात ना, अंगाला आला ताप का देव माझा बाप, अंगाचा गेला ताप मी देवाचा बाप. असंच आहे का नाही? दुःखामध्ये माणसाला देवाची आठवण जास्त येत असते. म्हणून महाराज म्हणतात बिना दुखवास के जीवन में कभी सुखवास नहीं आता है. दुःख जर नसेल ना महाराज तर सुखाची किंमत कुणाला कळाली असती हो. बघा, दुःख आहे म्हणून सुखाची किंमत आहे. विठाला विठाला. याला म्हणतात उचित मागणं. ऐका, देवाकडे जाऊन देवाला मागणं याला म्हणतात उचित मागणं, आणि देवाकडे जाऊन देव सोडून मागणं याला म्हणतात अनुचित मागणं. सोपं आहे. देवाच्या मंदिरात जाऊन देवालाच मागणं याला म्हणतात उचित मागणं, आणि देवाच्या मंदिरात जाऊन देव सोडून बाकी सर्व काही मागणं याला म्हणतात अनुचित मागणं. तुकाराम महाराज म्हणले देवा, भगवंत म्हणले तुकोबाराय मागा काहीतरी. तुकाराम महाराज म्हणले देवा बराच वेळ झाले तो मागा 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 म्हणतो ना, तुला द्यायचा असेल तर हेच दे. अभंगाच्या पहिल्या चरणात
हे दान दे गा देवा, हे दान दे गा देवा, हे दान दे गा देवा, हे दान दे गा देवा हो. लावाज रे. हे दान दे गा देवा, हे दान दे गा देवा, हे दान दे गा देवा, हे दान दे गा देवा.
हेची दान दे.
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.